तर सरप्राईज हे आहे मित्रांनो, तुमच्या सगळ्यांसोबत मी आता शेअर करतोय आमचं सरप्राईज काय आहे. तर परी सरप्राईज काय सांग बाळा, काय सरप्राईज आहे? हा कळालं का? बघा परीनं बरोबर सांगितलं. आजकाल आमच्या घरचे लोक नाही का व्हिडिओ बनवण्यासाठी नाही का खूप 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 नाटके करताय आणि व्हिडिओ दररोज बनवत नाहीये. काय कारण सांगा बरं?
कोणचे लोक
घरातले लोक माझ्या.
करत नाहीत कसं
मग तुम्ही 2 दिवस झाले व्हिडिओ टाकले नाही, परवा दिवशी पण नाही टाकला, काल पण नाही टाकला. काय कोणता कुठं गेला तुझा माझा म्हणते कोमल चॅनल व्हिडिओ केला का?
केला ना आज, काल पण केला माझा.
बाळा एकदा हाय कर, तुला चॉकी देतो ना मग मी. हा चॉकी पाहिजे ना, उभी राहा एकदा मग. बरं हाय कर चल एकदा, मग चॉकी देतो.
उभा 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 राह, हुशार.
किती पाहिजे तुला चॉकी? किती पाहिजे? 4 ना?
7.
हां बरं हाय कर एकदा पप्पी. म्हणा मित्रांनो, मित्रांनो कसे आहेत तुम्ही? शिक्या शे शिक्या शे म्हण चिक्या चिक्या लवकर आवर.
आपल्याला बाहेर जायचं.
एवढे शब्द आहेत बोलता, जास्त बोलता येत नाही अजून. तर चला तुम्हाला आजच्या व्हिडिओचा मी टॉपिक सांगून देतोय. तर टॉपिक असा आहे, कोमल सांगेल,
काय
सांगा.
काय काय सांगू? चल.
आणि थांब थांब थांब, काय झालं परी तुला?
काय काय अंगच टाकून देते काय.
आई तिला थोडी चॉकी दे बरं.
चल चौकी दे.
जा परी आईकडे, आईसोबत जा ना, चॉकी घे फ्रीजमधली. हा एकच घ्या.
किती
हां इकडे कोमल आहे. कोमल तर सांग काय विषय आज?
झाला झाला झाला.
काय नाही,
कॅमेरा चालू झाला की आम्हाला केस उभं राहिलेले दिसतात आणि लवकरच केसाचं काहीतरी होणार आहे, ते तुम्हाला कळेल व्हिडिओमध्ये. तसं तर आम्ही कोणाच्या सांगण्यावरून असं का करत नाही. लास्ट टाईम एकदा केलं होतं तर आम्हाला केसाचा खूप प्रॉब्लेम झाला होता, जसं की तुमच्यासोबत मागच्या वेळेस आम्ही शेअर केलं होतं काय. आणि आम्हाला मला म्हणजे मी पर्सनली सांगतोय, मला खूप आनंद होतोय की 6,10,000 आपले सबस्क्रायबर झालेत आणि एवढे सगळे लोक आपल्याला सबस्क्राईब करता, एवढे सगळे लोक आपले व्हिडिओज बघता, ते खूप छान वाटतं. आणि आमच्या परीला देखील तुम्ही एवढे सगळेजण ओळखतात. आणि मेन म्हणजे दाखव बेटा.
ते चिक्की दाखवायला, ते चिक्की तोंडात बघ.
हां, आणि ही चिक्की कधी मधीच असते बरं का, दररोज दररोज नसते, परत तुम्ही कमेंट्स करता. तर आम्हाला एवढं भारी वाटतं ना की आमचे व्हिडिओ एवढे लोक बघतात आणि खूप छान वाटतं. आता आजकाल मी कुठेही गेलो ना तर मला कोणत्याही जिल्ह्यात गेलो किंवा कुठेही गेलो, एवढंच काय तिरुपतीला गेलो तिथं सुद्धा लोक ओळखू लागलेत आणि हे सगळं तुमच्यामुळे शक्य झालेलं आहे. तर आजच्या व्हिडिओज टॉपिक कोमल तू कधी सांगणार आहेस ग?
मला माहितीच नाही काय झालं.
नाही माहीत. तर आज मी जातोय मुंबईला.
हा,
हां बस. तर मुंबईला जातोय, तर मुंबईला काहीतरी सरप्राईज आहे, सरप्राईजसाठी जातोय. पण सध्या तुम्हाला काही सांगणार नाही मी, कारण की मी घरात बसलेलो आहे. घरात माझी बायको देखील आहे आणि माझी मम्मी देखील आहे. आणि सरप्राईज हे यांच्यासाठी आहे, माझ्यासाठी नाही आहे. तरी देखील थोडं रिव्हील मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला करणार आहे. काय
काय नाही.
आधी सांगून दिल्यावर परवडणार नाही का?
इच्छा म्हणत नाही का, खूप असं असे लड्डू फुटते असे, आधीच सांग आधीच.
सांग रे भैया. नाही
माझ्या पप्पाने मला शिकवलं नाही असं.
शिकवलं, मम्मीने शिकवलं ना.
बाळा, तुझ्या पप्पाने शिकवलं का तुला? शिकवलं तुझ्या पप्पानी? तू चॉकलेट दाखवतो, दात दाखव तुझी कशी किडले तर.
सांग रे भैया, सांगून जा, सांगून जा रे, येपर्यंत मला करमाचं नाही.
बरं परी सांगते, परी सरप्राईज काय सांग बाळा, काय सरप्राईज आहे? हा कळालं का? बघा परीनं बरोबर सांगितलं.
काय काय कळलं का?
तुला कळालं?
शिवली.
नाही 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 नाही, तिने बरोबर सांगितलं. काय मित्रांनो, मग मला माहिती मग सरप्राईज काय?
तुला कळालं?
त्यांना माहिती सरप्राईज काय म्हणून त्याने मला येत म्हणून.
परत एकदा इकडे बाळा, सरप्राईज काय आहे? ऐका, बरोबर सांगते ती. सरप्राईज काय ना,
मम्मीला विचारा बरं.
काय मॅडम?
नाही, खरंच नाही माहिती.
नाही माहिती, खरंच नाही माहिती. ती नाही माहिती म्हणती, पण
पण आहे माहित तिला.
तिला माहिती आहे. मला माझ्या हिशोबाने तरी तिला माहिती आहे सरप्राईज काय आहे तर. आणि हे बघा, आता थोडेफार केस आलेत तर थोडं व्यवस्थित वाटतंय लोक, नाही का?
परी काय बा सरप्राईज काय मला सांग ना बिले कानात, मला सांग ना,
लाईट लाव की ग एक.
सांग ना बिले मला.
सरप्राईज सांगा म्हणते ती काय आहे तर. तर सरप्राईज तुम्हाला मी सांगणारच आहे, नका ताण घेऊ. तर
आधी आईला सांगणार आहे.
आम्हाला कळणार नाही सांगायचं काय.
हां चला, मी तुम्हाला त्या घरात जाऊन सांगतो काय.
नाही मी येते.
मागे मागे यायली. काय आहे, तू लहान राहिलीस का आता?
नाही मला सांग आधी. पप्पा मारते, पप्पा मारते, पप्पा मारते.
हे बघा माझ्या मागे मागे काय तुमचं घर आवरा, तुम्ही जा.
नाही मला सांग.
तुम्ही दोघी जणी वा तिकडं, वा तिकडं, माझ्याकडनं यायचं, चला वा.
नाही नाही, त्या बायकोला सांग नको मग. नाही नाही, सांग सांग लवकर.
मित्रांनो यांचं काय करू सांगा. बघ
ये बाई, ये बाई, ये बाई, पोरगी बाई. मारा, मारा, मारा,
या तीन लेडीज माझ्या मागे लागल्यात. हा सरप्राईज सांगा म्हणून, काय करू सांगा यांना.
सांगा लवकर.
हात धर, हात धर बाप्पा.
सांगा बाप्पा,
तीन नाही का, तीन जे लेडीज आहे ते तुमच्यासाठी महत्वाचेच आहे ना.
चला पळा त्या घरामध्ये.
चला सांगा बाप्पा लवकर.
आणि तुम्हाला असं वाटतंय का मित्रांनो यांच्यासमोर मी सांगाल, मी गाडीत बसल्यावर सांगेन तुम्हाला.
नाही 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 नाही, आता सांगायचं नाही बा बाप्पा, नाही बाप्पा, सांगून जाय, मला झोप येणार नाही.
आम्हाला उद्या कळत, आम्हाला उद्या कळत ना व्हिडिओ पाहिला.
काय चाललंय?
बाबा सांग, बाबा सांग. घे बरे, घे, घे बरे.
अरे तुम्ही काय वेळ झाले का? आई व्हिडिओ चालू आहे, आई तुमचं व्हिडिओ आणि काय करणार तुम्ही हात वाढायला लागले तर.
बरे बाबाला हात धर. धर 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 धर. नाही बाबा सांगा.
तर सरप्राईज हे आहे मित्रांनो, तुमच्या सगळ्यांसोबत मी आता शेअर करतोय आमचं सरप्राईज काय आहे तर. पण माझी फॅमिली बसलेली म्हणून मला नाही सांगता येत.
काहीच नाही, काहीच नाही.
सरप्राईज आहे आणि ते सरप्राईजसाठीच मी मुंबईला चाललोय.
फॅमिलीला माहित नाही झालं पाहिजे. कळलं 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 मला,
काय काय कळलं? काय नाही कळलं मित्र, काही नाही.
कळलं कळलं
माझ्याकडून नाही का खरी गोष्ट काढण्यासाठी कळलं कळलं करायली, पण तिला ढेकळं काही कळालेलं नाहीये.
कळलं मला, कळलं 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 मला माहिती आहे. सांगून देऊ का?
काय
सांगून देऊ का?
काय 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 म्हणे तुला माहितच नाही मित्रांनो सरप्राईज काय आहे तर.
काय बी.
पण सरप्राईज मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेन. ए इकडं इकडं इकडं.
हे कळलं म्हणते, कळलं म्हणते, कळलं कळलं.
हां हां, तर मी जातोय मुंबईला आणि तिकडून पुण्याला येणार आहे.
हा हा.
तर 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 सरप्राईज काय आहे हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि ह्यांना जे मी सांगितलेलं आहे ना ते खोटं सांगितलेलं आहे, ते नाही आहे,
नाही नाही नाही, कळलं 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 कळलं.
वो नहीं है, दूसरा है, दूसरा है, वो नहीं है सरप्राइज.
वही छे, वही छे, वही छे, वही छे, वही छे.
मैं तुम्हारे साथ में शेयर करूंगा जल्दी से.
हमको मालूम हो गया है.
कुछ नहीं है, ऐसा मत करो, ऐसा मत करो, कुछ नहीं है.
हाँ,
जो जो
सब मालूम हो गया हमारा,
सांगा ना.
जो तुम सोच रहे हो वो नहीं. अरे तोडशील माझी गाडी इकडं हे ऐकत ऐसा नाही होत.
पता चल गया हमको.
आता 2 दिवस तुमचे रेसिपीची व्हिडिओ येणार नाही, त्याचं काय? आय
आम्ही दोन रेसिपी म्हणजे विचार करून ठेवलात.
काय काय
एक मेथीचे पराठे आणि एक आप्पे रव्याचे.
तर रव्याचे आप्पे आणि मेथीचे पराठे अशी 2 रेसिपी त्यांनी तयार करून ठेवायचा विचार चालू आहे. मी गेल्यावर ते तयार करणार आहेत.
नाही
मग
आमचा विचार होता तुम्ही असले तर आम्ही हे दोन रेसिपी बनवून दाखवू.
हे किती दिवस अवलंबून राहणार माझ्यावर हे? हां, हे दोघे जण किती दिवस अवलंबून राहणार आहे मित्रांनो, तुम्ही सांगा.
जेव्हा
हां, म्हणजे तुम्हाला सांगतोय, माझा रुटीन सांगतो आता. सकाळी उठलो की पहिले यांचा व्हिडिओ शूट करायचा, एडिट करायचा, अपलोड करायचा. ओके, संध्याकाळी यायचं, व्हिडिओ शूट करायचा, अपलोड करायचा, एडिट करायचा, सगळं काही. हां, स्वतः माझं टेक्निकल चॅनल, त्याचे व्हिडिओज बनवायचे, दुकान सांभाळायचं, एवढं सगळं. तुम्हाला पर्सनल वाटत नाही का कोमलला तिचे, तुम्हाला पर्सनल वाटत नाही का कोमल तिचे पर्सनल व्हिडिओ बनवायला पाहिजे म्हणून? तुम्ही कमेंट्समध्ये सांगा, तेव्हा ती समजेल, तशी समजणार नाही तिला. तिला व्लॉगिंग म्हणजे काय ते आता सांगावं लागेल. आता 6 लाखपर्यंत मी सपोर्ट केला आहे, याच्या पुढे आता मला सपोर्ट करावा असं वाटत नाही आहे. Because मला वाटतं की तिने स्वतः तिचे पर्सनल व्हिडिओ बनवायला पाहिजे आणि डेलीचे घरामधले रुटीन्स वगैरे काय ते तुमचे दाखवायला पाहिजे. तुम्ही का करत नाही? हां, तुमची अशी फिलिंग का बरं नाही आहे नवऱ्याला सपोर्ट करायची, सांगा बरं.
पिलू इकडे ये.
हा?
ए बिल्या.
ज्यावेळेस नवरा कॅमेरा धरण, ज्यावेळेस नवरा बोलीन त्याच वेळेस कोमल बोलणार, असंच होतंय आतापर्यंत. पण हे चुकीचं आहे पूर्ण, हो की नाही?
आता
आहे की नाही?
बाळा
चॅनलचं नाव आहे कोमल om sawale आणि चॅनलवर बोलतोय कोण? ओम दादा.
माय तुला
नाव पण आहे ना तुमचं, नाव आहे ना हो
ते नको सांगू, ते लॉजिक मी लावलेले, ते मलाच नको सांगू तू तुमचं नाव आहे म्हणून.
<laughs> आलेलं आहे.
हां, आणि चला बाबा, एवढे दिवस मी माझा फेस पण दाखवत नव्हतो, मी बॅक कॅमेराने व्हिडिओ शूट करत होतो यांच्यासाठी. यांना प्रश्नावर प्रश्न विचारा तेव्हा हे चार शब्द बोलताय, त्यांच्या तोंडातून शब्दसुद्धा लवकर निघत नाहीत. एवढा त्रास होतो मला या गोष्टीत. आणि आता विचारताय सरप्राईज काय? सरप्राईज तर तुम्हाला सांगणार नाही मी. तुम्ही किती का बोललेत ना मी, अरे तू
माहित झालं, माहित झालं.
आम्हाला कळलं.
किती का सांगते, सरप्राईज नाहीये.
हाय तेच आहे.
हा,
हा मला कळलं कळलं कळलं
तर सरप्राईज मित्रांनो मी तुमचं शेअर करेल.
कळलं.
तुम्ही पर्सनल व्हिडिओ कोण बनवते त्याचं उत्तर द्या आधी मला.
परी पप्पाला हळू म्हण.
का बनवत नाहीत? द्या व्हॅलिड रिझन द्या काहीतरी.
अरे बाप रे, हळू.
हा सांगा, तुम्ही व्हिडिओ का बरं बनवत नाही?
नाही हो, विषय नसताना विषय असे चांगले पाहिजे, कंटेंट पाहिजे, त्याच्यावर बोलायला पाहिजे काहीतरी.
हा तर मग तेच म्हणतो ना मी, तुम्ही बोलायचं कधी शिकणार आहात? आता जवळपास 6 लाख झाले, उद्या 7 लाख, 8 लाख, 1 मिलियनपर्यंत जाईन, मग काय कराल?
नाही, विषय असला तर बोलता येतो ना.
मग मी कसं बोलतो?
आता मला नाही सवय ते बोलायची अशी एकाच विषयावर असं.
मग कशी नाही? अरे 6 लाखापर्यंत तुम्ही वाट बघताय ना, तुम्ही आतापर्यंत झाले पाहिजे, परफेक्ट झाले पाहिजेत आतापर्यंत, हो की नाही मित्रांनो?
वा,
कमाल आहे बाबा तुमची, मला तर कमाल वाटते. चल परी, तर चला सरप्राईज तुम्हाला मी शेअर करतोय की आम्हाला जायचं आहे मुंबई आणि पुण्याला, तिकडंच सरप्राईज आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला कन्फर्म सांगणार आहे मी सरप्राईज काय आहे. तर तोपर्यंत यांना बी जरा डोकं चालू द्या आणि तुम्ही पण जरा डोकं चालवा. काय हे बघा,
आम्ही नाही चालवत, आम्हाला डोकं चालवायची गरज नाही. आम्हाला कळलं.
उठ बाळा, पाहा ना उद्याची व्हिडिओ कळणार तुम्हाला.
हा, आज आत्ता कळलं.
नाही उद्याची व्हिडिओ तर कळणार आहे काय बोलायला लागला असं वाटेल तुम्हाला.
हा हा, काही नाही वाटत.
चल परी, सगळ्यांना बाय कर.
कधी टाकणार आहे उद्या व्हिडिओ तुम्ही?
हाय नाही, बाय कर, बाय. आणि परीसाठी एक रेड कलरचं नाही का हार्ट पाठवा, कारण की परीने रेड कलरचं टी शर्ट घातलेलं आहे ना बाळा, आहे ना? मन पाठवा.
हाव रे.
हा लाल, हा मन दिल पाठवा.
पाठवा रे.
हा जमलं जमलं जमलं. तर सगळ्यांना एक लाल कलरचं हार्ट पाठवा परीसाठी. चला आता सगळ्यांसोबत बाय बाय, सगळ्यांना काळजी घ्या, मला निघायचं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच मी शेअर करेल काय आहे सरप्राईज. तर चला सगळ्यांना बाय बाय
म्हणजे या व्हिडिओ मध्ये पण नाही आहे ते शाणे तुम्ही लई.
रवी भाई आलेले. ये मा.
बाय बाय. चला.